श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्रावण महिना सुरू झालेला आहे, त्यातील पहिला सोमवार झालेला आहे. आता दुसरा सोमवार आलेला आहे, तो आहे 12 ऑगस्टला. आणि आपण जर पहिल्या सोमवारी काही कारणास्तव विटाळ असेल किंवा सुतक असेल यामुळे आणि काही कारण असेल तर त्यामुळे जर आपलं पूजा करायची राहून गेली असेल तर आपण ह्या सोमवारी म्हणजे 12 तारखेच्या सोमवारी ही पूजा करायची आहे किंवा अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे जर काही जणांचं असं आहे की शिवमूठ राहिलेली आहे गेल्या सोमवारची जी तांदळाची होती ती या सोमवारी वाहू शकतो का, तर आपण नाही वाहू शकत. ह्या सोमवारी जी शिवमूठ आहे तीच आपल्याला व्हायची आहे. आपण अभिषेक करत असतो, त्यामध्ये आपण कोणी पंचामृताने करत असतं, कोणी दह्याने करत असतं, कोणी दुधाने करत असतं, कोणी पाण्याने नुसत्या करत असतं, कोणी मधाने करत असतं किंवा चंदनानेही कोणी अभिषेक करत असतं. असं वेगवेगळ्या प्रकारे आपण अभिषेक करत असतो. अभिषेक करत असताना आपण शिवस्तुती असतो, शिवपंचाक्षरी हे मंत्र किंवा ही सेवा आपण करू शकतो किंवा आपण 11वा अध्यायही वाचतो. या महिन्यात जास्तीत जास्त आपल्याला भगवान शिवांची सेवा करायची असते. आपल्याला भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी हा महिना खूप महत्त्वाचा असतो. तर आपण पाहतो की ही आपण वेगवेगळ्या पूजा करत असतो, तर ह्या पूजा आपल्याला प्रदोष काळात किंवा सकाळी लवकर उठूनच हे अभिषेक किंवा पूजा करायची आहे. असं नाही की दिवसभर आता मी कधीही करू शकेन असं नाही होत, कारण की भगवान शिवांना प्रदोष काळ हा खूप प्रिय आहे. म्हणून शक्यतो आपल्याला जमत असेल तर आपण ह्या सेवा प्रदोष काळातच करायच्या आहेत. पहिल्या सोमवारी ज्यांनी अभिषेक केला आहे किंवा ज्यांना करायला जमला नाही त्यांनी ह्या सोमवारी करायचा आहे. ह्या सोमवारी शिवमूठ ही तीळ आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सोमवारी मी तुम्हाला सांगणार आहे की ओम नमः शिवाय हा मंत्र पुरुषांनी बोलायचा आहे आणि नुसता नमः शिवाय हा स्त्रियांनी बोलायचा आहे. आपण ह्या महिन्यात रुद्रपठणही करायचं आहे. काहींनी केलं नसेल किंवा काहींना काही वेळ जमत नसेल तर नुसतं शिवमहिमा स्तोत्राचे पठण करायचं आहे आणि ते करत करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक पात्रामध्ये आपल्याला ते त्या अभिषेक करत असताना त्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत, म्हणजे तिळानेही अभिषेक शिवांच्या पिंडीवर होईल म्हणून त्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत. शिवगायत्री मंत्राचंही आपण पठण करू शकता किंवा यानंतर हे सर्व झाल्यानंतर आपण पूजा करायच्या अगोदर म्हणजे आपण अभिषेक झाल्यानंतर पिंड आपण स्वच्छ पुसून घेतो, त्याला आपण भस्म लावतो. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे आपल्याला जर आपल्याकडे गंगाजल उपलब्ध होत असेल तर आपण गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये जे तापट चिडचिड करणारे लोक आहेत किंवा मुलं असतात किंवा जे आजारी आहेत अशांना हे जर दिलं तर ते लवकर बरे होतात. म्हणून आपल्याकडे जर गंगाजल असेल तर आपण त्यानेही शिवांच्या पिंडीवर आपण अभिषेक करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये शिवपिंड नसेल तर आपण ते एखाद्या मंदिरामध्ये जाऊन करायचं आहे. जर तुम्ही मंदिरात जाऊन करत असाल तर खूपच चांगलं का, परंतु श्रावण महिना आहे, खूप गर्दी असते आणि आपण जर गंगाजलाने तिथं अभिषेक घातला तर आपल्याला ते तेवढा वेळ आपल्याला भेटेल का नाही हे आपल्याला माहीत नसतं. तर आपल्या घरी जर शिवलिंग असेल तर आपण हा अभिषेक घरीच करू शकतो. पण मंदिरात जर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही हा मंदिरातच करा, कारण की मंदिरामध्ये जे पावित्र्य असतं ते आपल्या घरामध्ये नसतं. म्हणून हा अभिषेक आपण शक्यतो घरी जमलंच तर आपण मंदिरात जाऊन करायचा आहे आणि ते गंगाजल आपल्या घरच्यांना द्यायचं आहे. त्यामुळे घरातल्या सर्वांनीच हे घ्यायचं आहे. त्यामुळे रोगराई किंवा चिडचिडा, तापटपणा, आपल्यामधले निगेटिव्हिटी कमी होण्यास मदत होते. त्यानंतर आपल्याला अर्पण करायचं आहे ते आपल्या पिंडीवरती बेलपत्र, जेवढी तुमच्याकडे उपलब्ध आहे तेवढी बेलपत्र आपल्याला आपल्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे पांढरी फुलं किंवा धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं फळ तुम्हाला जर भेटत असेल तर तेही तुम्ही तुमच्या पिंडीवरती अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला शिवमुठा व्हायची आहे, ती आहे तीळ, आणि ती कशी व्हायची आहे ती तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली आहे. तशीच तुम्ही ही शिवमूठ व्हायची आहे. आणि आपण जर गंगाजल असेल तर अवश्य त्याचा आपल्या अभिषेकामध्ये उपयोग करा आणि आपल्या घरामधील जे तापट चिडचिड मुलं आहेत त्यांच्यात सुधारणा होण्यास आपल्याला मदत होईल, म्हणून खूप महत्त्वाचं आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.